नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे सर्वांचे माझे चॅनल Kanchan home cooking मध्ये स्वागत आहे. आताच दिवाळी झालेली आहे, गोड खाऊन खाऊन खूप कंटाळा आला आहे, त्यामुळे मी इथे मस्त दहा बारा हिरव्या लोंगी मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट, त्या मी तव्यावर छान अशा भाजून घेणार आहे. त्यात थोडे वरून मी तेल टाकलेले आहेत आणि ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तोंडाला चव येण्यासाठी आपल्याला मस्त ठेचा बनवायचा आहे झणझणीत हिरव्या मिरचीचा. आता आपल्या मिरच्या मस्त भाजून झालेल्या आहेत, त्यात थोडे आपण शेंगदाणे पण टाकून घेणार आहोत भाजण्यासाठी. शेंगदाणे आपल्याला जास्त भाजू द्यायचे नाही आहेत व बारीक गॅसवर भाजल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नुकतीच दिवाळी झाल्यामुळे प्रत्येकजण काही ना काही नवीन नवीन पदार्थ बनवत असणार, पण मी आज मस्त भाकरी आणि ठेचा बनवायचं ठरवलं. मी त्यात थोडे लसूण, थोडे मीठ टाकून ओबडधोबड कुटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये आणि त्यासोबत मस्त आपण आज भाकरी बनवणार आहोत. दुसरे जेवणापेक्षा हे जेवण खूप छान लागते. आमच्या खानदेशातही अशा पद्धतीने मस्त ठेचा व कळण्याची भाकरी बनवली जाते. कळणा म्हणजेच उडीद व ज्वारी मिक्स दळून आणलेले असते. आता मी ते कळण्याचे पीठ घेतलेले आहे, त्यात थोडे मीठ टाकायचे आहे आपल्याला व छान पाणी टाकून मस्त एकजीव मळून घ्यायचे आहे. भाकर करण्याआधी हे पीठ थोडे चिकट असते, त्यामुळे पाणी लागत लागत टाकायचे आहे व असा मस्त गोल उंडा बनवून घ्यायचा आपल्याला भाकरीसाठी. छान मस्त भाकरी थापून घ्यायची आहे आणि भाकरी एकसारखी थापायची. मला पहिले भाकरी जमत नव्हत्या, पण माझ्या सासूबाईंनी मला भाकरी शिकवल्या बनवायला. आता मला भाकरी बऱ्यापैकी चांगल्या जमतात. इथे माझी भाकर तयार झालेली आहे व तवाही तापलेला आहे. भाकरी मी आता तव्यावर टाकलेली आहे व वरतून भाकरी पटकन पाणी लावून घ्यायची आपल्याला. आता पाणी लावल्यानंतर दोन मिनिटात ही भाकर आपल्याला उलटून घ्यायची आहे, म्हणजे जास्त पाणी सुकू द्यायचे नाही आहे, म्हणजे भाकरी खूप छान होते आपली. आमच्या खानदेशात ही खूप फेमस अशी भाकरी आहे. ज्वारी, बाजरी त्याचप्रमाणे कळण्याची भाकरी जास्त प्रमाणात खाल्ली जाते. त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी, ठेचा खूप छान लागतो खायला.
भाकरी दोन्ही साईडनी मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. आता माझी भाकरी तयार आहे. त्याच्यावर मी आता ठेचा टाकलेला आहे. वरून तेल घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यासोबत मस्त एक अख्खा कांदा मी इथे फोडून घेणार आहे. एकच नंबर, खूप छान लागतं खायला. तुम्हीही खाल्ले असेल तर सांगा मला कमेंटमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आता मी खाणार आहे. खूप छान झालेला आहे ठेचा व भाकरी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.